नमस्कार शेतकरी मित्रांनो, हरिओम डेअरी फार्ममध्ये शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी हरिभाऊने आणलेल्या आहेत. बघू शकता की तिला आठ दिवस झाले जनलेली शेतकरी मित्रांनो. याच्या खाली पारडी आहे. बारा लिटर दुधाची गॅरंटी आहे शेतकरी मित्रांनो. बघू शकता, बारा लिटर दुधाची गॅरंटी. हिला आठ दहा दिवस बाकी शेतकरी मित्रांनो. बघू शकता, हिला आठ दहा दिवस बाकी आहेत. ही सोळा लिटर पिळलेली म्हैस शेतकरी मित्रांनो. एकदम उच्या पुऱ्या मापाची म्हैस आहे शेतकरी मित्रांनो. प्युअर मुर्रा आहे. बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीची. नमस्कार हरिभाऊ, किती म्हशी आहेत आज?
हो, नमस्कार दादा. आज सात आठ दहा म्हशी होत्या, पाच सहा म्हशी राहिल्यात आपल्याकडे शिल्लक, मोठ्याल्याच राहिल्या.
हा हा
आठ आठ दहा दहा दिवस बाकी असणाऱ्या म्हशी चौदा पंधरा सोळा चालणाऱ्या आहेत. या घरगुती विक्रीसाठी उपलब्ध आहेत आपल्याकडे आता सध्या.
हा आणि हरिओम डेअरी फार्म मार्फत शेतकरी आले तर?
एकदम खात्रीशीर शंभर टक्के मिळणार आपल्याकडे. दोन टाइम आपण पिळून जरी म्हणलं तर दोन टाइम तीन टाइम धारा काढून देऊ शकतो आपण त्यांना.
आणि व्यवहारात बसल्यावर काही कमी जादा?
व्यवहारात बसल्यानंतर कमी जास्त होणारच नाही.
तुमचा नंबर सांगा.
माझं नाव हरिभाऊ वैरागर, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट एक्क्याण्णव शहाऐंशी. पूर्ण म्हशी दाखव त्यांना, जात गोत, दुसरं वेत तिसरं वेत दाखव सगळ्या म्हशी.
बघू शकता शेत शेतकरी मित्रांनो, हिला आठ दहा दिवस बाकी आहेत.
ही आठ दहा दिवस बाकी आहे अजून.
ही आठ दहा दिवस बाकी.
ही वेलेली आहे, मोठी म्हैस आहे, पंधरा सोळा लिटरची.
वेलेली मोठी म्हशी, पंधरा सोळा लिटरची म्हैस शेतकरी मित्रांनो.
ही कालच वेलेली आहे. हिला दोन टाइम आता दहा लिटरची काढलं, पण पंधरा सोळा लिटरची बांध हिला पक्की राहणार आहे.
बघू शकता, पंधरा सोळा लिटरची बांधणी पक्की.
पंधरा लिटरला बांधून राहणार आपण.
आणि हिला पलीकड
ती बा- तेरा चौदा लिटरला बांधून.
ही येलेली,
हा, वेलेली आहे, वेलेली.
हिला कितीची बांधणी?
तिला दहा लिटर आता चालू आहे, चिकावरच आहे.
हा
नऊ लिटर चिक चालू आहे आता सध्या, साडेचार साडेचार.
हा
तिला बारा लिटरला बांधून.
बारा लिटरला बांधून. बघू शकता शेतकरी मित्रांनो, बारा लिटरला बांधून एकदम टॉप क्वालिटीची म्हैस. आणि हिला
ही चिकावरच आहे दादा.
हिची कवरच का अजून? बघू शकता शेतकरी मित्रांनो, हिची कवरच आहे अजून. ताजी जाणलेली, सकाळी जाणलेली, एकदम टॉप क्वालिटीची. ज्यांना खरेदी करायचे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. गाव घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. बघू शकता, एकदम खात्रीशीर गोठ्यावर विक्रीसाठी उपलब्ध आहे हा माल सगळा. बघू शकता, ज्यांना खरेदी करायचे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.